संजय राऊतांना मूर्ख म्हटलं तुम्ही त्या दिवशी, जेव्हा क्षत्रिय आहे आणि तो मांस खात असं म्हटलं, त्यावर तुम्हाला म्हटलं होतं का शेण खाणारे लोक काहीतरी असं म्हणतात, अशा पद्धतीने तुम्ही समोर येताय काय?
असं आम्ही बहुजन आहोत. मी तेव्हा बोललो की मी मटण खातो. मी रामाच्या वक्तव्याबद्दल खेदही व्यक्त केला. त्याच्यानंतर मी त्याच्यावर आजपर्यंत काही बोललोही नाही. जर मटण खाणाऱ्या माणसाला तुम्ही शेण खातो असं म्हणणार असाल तर या देशातले 80% लोक शेणच खातात. तुमच्यातले अनेक जण मटण खाता म्हणजे शेण खाता, त्यांच्यातले अनेक जण मटण खातात म्हणजे शेणच खातात. शेण आणि मटण असं जर तुम्ही बोलणार असाल तर हद्द झाली. आणि कधी कधी तुम्हीही खाता म्हणजे मटण.
हे बोलले ते.
आता मटण म्हणजे शेण, बाकी ह्याच्या पुढे मी काही बोलत नाही. असं ते म्हणाले. मटण म्हणजे तुम्ही शेण खाता म्हणजे मी तेव्हा बोललेलो मी मटण खातो, तुम्ही मटण आणि शेण एक करून टाकलं. शब्दार्थी, त्यांच्या शब्दार्थ.
मुख्यमंत्री दावोसला गेले आणि
जाऊ द्या ते डॅवसला जाऊ द्या, ते न्यूयॉर्कला जाऊ द्या, मी स्वित्झर्लंडला जाऊ द्या, मला काय करायचं, मी नागपुरात आलो.
मोठी इन्व्हेस्टमेंट आणणार आहेत, मोठी इन्व्हेस्टमेंट आणणार आहे.
हा.
गुंतवणूक आणायला गेले.
सर, बीजेपी ने अयोध्या को हाईजैक किया, ऐसा लगता है।
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.